नाही.
जिजू आले ना मला घ्यायला?
नाही.
जिजू काय म्हणताय तुला?
काही नाही, मी बोलतो नाही.
बोलत नाही जिजू. ही माझी आत्या आहे आणि ही आई आहे माझी.
हा, हे बाबू संग बोला.
आवरलं काय सर्व आता?
हा, झालं आता.
हां, तर
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या YouTube चॅनलमध्ये. तर म्हणसाल आज कुठं, आज इकडं आलेलं आहे सासरवाडीमध्ये आणि राधिका पण आहे इकडं.
हो, खूप दिवसाचे आज होतं म्हटलं.
कुठं?
सासरवाडीला, म्हणजे माझ्या माहेरला.
हां, राधिकाच म्हणणं होतं किंवा भेट वगैरे झालेली नाही.
<laughs>
आणि
आणि आखाडीला येतच असतात ना, तर त्यामुळे सर्वजण येऊन गेल्या. मिश्रा आले होते ना.
फोनवर फोन चालू होते नाही मैत्रिणीचे सर्वांचे.
हो.
आणि राधिका कुठं होती? इकडं पुन्हा सर्व मैत्रिणी आल्या राधिकाचे.
हो.
आणखी बरंचसं जे आहे भेटी तर आल्याच होत्या सर्वजणांच्या. आणि काहीतरी आखडीला असते ना विशेष इकडं, आपण सांगितलेलं आहे.
आखाडीला दहीहंडी फुटतं आणि यात्रा असते मोठी.
आणि मागच्या वर्षीचे व्हिडिओ आहे आखाडीचे, त्यावेळेस पहिले आखाडी म्हणता येते, पण नेमकेच लग्न झालेलं होतं आणि आखाडीचा प्रोग्राम चालू होता.
हो, पहिला.
तर ते यात्रा वगैरे सर्व दाखवलं होतं त्यामध्ये व्हिडिओमध्ये, आणि दांडीचा प्रसाद आणि यात्रा सर्वच दाखवलं होतं. त्याच्यामुळे यापर्यंत जो म्हटलं किंवा आखाडीचा व्हिडिओ येणार होता यात्रेतला, तो काही आला नाही आपला. आणि जवळपास आता राधिकाला 4 ते 5 महिने झाले असेल है ना.
हो,
ते ऑप्शन जे वगैरे इकडं माहेरी दौरा झाला नव्हता राधिकाचा,
येणंच नाही झालं.
तर असं आहे ते एक कारण म्हणता येते. आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं असं की आई आतापर्यंत माहेरी गेलेली होती, म्हणजे पुण्याला.
आणि आपले तिकडेच मोडले ना 8 दिवस, 10 दिवस मग
आणि आई गेल्यावर तर कसं आहे, सुनेला थोडं वाटणारच आहे, तर मला पण माहेरी जायचं आहे,
माझ्या माहेरी जायचं मग.
ते असतेच म्हणा. आणि इकडे राहिलंच होतं खरंच, उन्हाळ्याचं झालं आणि लगे आखडीचं राहिलं होतं, त्याच्यामुळे भेटी पण राहिल्या होत्या. भेटीसाठी पण इकडे राधिका वगैरे आलेलं आहे. आणि मग काय सोबत वगैरे कोण नव्हतं तसं ॲक्च्युली, बोलावलेलं पण होतं किंवा सर्व भेटी वगैरे होतात, तुम्ही पण या आणि दोघंजण या.
हां.
आणि अनासकरण आम्हाला बाहेर काम पण होतं कारंजाला, मग कारंजावरनं डायरेक्ट इकडे चाललो आम्ही सहज. आणि कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही की राधिकाची तब्येत पण थोडीशी जी आहे झालेली होती, तिला 2 दिवस झाले प्रवास झाला होता.
हां,
आणि पुन्हा एक तब्येत वगैरे चांगली वाटण्यासाठी किंवा मग फ्रेश होण्यासाठी माहेरी पण पाहिजेच होतं, कारण जेव्हा माहेरी येतात तेव्हा ॲटोमॅटिक चेहऱ्यावर तेज येतं असं म्हणतात.
तसं काय नसतं.
मग थोडंफार असतेच, ते वाटतच आहे आजच्या व्हिडिओमध्ये, खरंच दिसत आहे.
हो का?
माहेरी आल्याच्या नंतर आनंद खुशी वेगळीच असते. भेटी वगैरे होतील नंतर मग परत जावं लागणार आहे घरी. तर बघूया आपण आज काय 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 कुठे कुठे भेटी होणार, काय नाही, कुठं जायचं कुठं नाही.
हां तेच.
आणखी
आणखी आज काही फिरायचं नाही जास्त.
हो का?
आपल्याला जायचं आहे, काम होतं ना आपल्याला.
हो, ते कारंजाला आलो होतो, त्याच्यानिमित्त म्हटलं इकडं पण येणं होते आणि भेटी पण होते राधिकाच्या. आणि जास्त लांब पण नाही आहे किंवा असं म्हणसाल की एवढा मोठा प्रवास झाला, एवढं दगदग झालं, मग परत राधिकाला माहेरी कशाला नेलं, कारण जवळपास 15-20 किलोमीटरच आहे.
जवळच.
त्याच्यामुळे म्हटलं जायला काही हरकत नाही. आणि हां, 2-3 महिन्यापासून भेट पण नाही झालेली आणि ऑलरेडी जवळपास आलेलोच होता मी इकडं.
जवळ असल्यामुळे.
तर असं आहे. आणि इकडं काय चालू आहे बघूया.
तर जेवण वगैरे करा.
हां, ओम पण आहे इकडं. कसं आहे हो जॉब, व्यवस्थित चालू आहे?
हा.
तुझा जॉब नेमके कुठं आहे?
आपला बाष्टागडी तालुक्यासाठी.
हां, म्हणजे एक कंपनी आहे
ॲग्रिकल्चर.
ॲग्रिकल्चरमधली. कुठली आहे ती कंपनी?
मेघमनी इंडस्ट्रीज.
मेक मनी इंडस्ट्रीज.
इंडस्ट्री गुजरातची कंपनी.
हां, तर तिथे आता कसं बऱ्याचशा गुजरातच्याच कंपन्या जास्तीत जास्त चौकट चालत आहे, त्याच्यामुळे कंपनीचा जॉब पण आला होता.
हा.
आणि एक त्याला अनुभव होते, त्याच्या हिशोबानं त्यांनी जॉईन केलेलं आहे मेघमनी कंपनी.
हम्म.
आणि जवळपास मागच्या बाऱ्यांना व्हिडिओ घ्यायचा होता त्याचा, पण इकडे काही येणं नाही झालं आणि तो पण तिकडे आला नाही, त्याच्यामुळे आज सहज होते म्हटलं एक. आणि जॉब सध्या कुठे आहे?
सध्या तालुक्यासाठी.
तालुक्यासाठी, संपूर्ण तालुका तिथं व्हिजिट द्यायचं आणि कंपनीचं
हा. हा. विजिट वगैरे. आणि कंपनीचं आपलं काम वगैरे इन्फॉर्मेशन देणं, माहिती वगैरे देणं कंपनीचं, सेलिंग वगैरे वाढवणं कृषी आपल्या कृषी सेवा केंद्रावर.
असं आहे. हां,
हा.
बरंचसं आता काय कंपनीचं असते म्हणजे त्याचं टार्गेट असते, काय असतं बरंचसं, त्या टार्गेटनुसार कामं पण करावं लागतात. आणखी बाकी अभिषेक
अभि कारंजाला आहे ना.
कारंजाला जायला, कारण त्याला सुट्टी वगैरे नव्हती, त्याच्या हिशोबाने तो पण आला नाही. आणि काल परवाच एक्झॅक्ट फोन लावला मी त्याला, पण तो म्हणे मी काही येणार नाही आहे.
नाही, सुट्टी नाही.
पण आज संध्याकाळी जे इकडून गेल्याच्या नंतर आमची भेट वगैरे होईलच.
हा.
तशी रोजच भेट होते तुमची.
हां, कारंजाला जाणं आहे ना मला. मी कारंजाला काल गेलो, पण काल तो ऑफिसमध्ये होता आणि कामं चालू त्याचे. आज होईल भेट गेलो तर असं आहे.
हा.
मामा जे आहे ते बाहेर गेलेलं आहे, येतीलच थोड्या वेळात. चला, आणखी इकडे काय चालू आहे बघ.
काही नाही, आता जेवण वगैरे करायचं.
थोडंसं फ्रेश वगैरे झालेलं आहे, बराच वेळ झालेला आहे. आणि इकडे आल्याच्या नंतर जेवायचं येणारच आहे ना, पाहुणचार राहणार आहे थोडंसं.
आता मस्तपैकी हां मस्त मी नाही का दिवला भेटणार आहे आणि एक दोन जणाच्या भेटी घेणार आहे. आणि काकूही म्हणत होत्या तू बरेच दिवसापासून आली नाही, आई पण म्हणत होती. तर आता भेटी वगैरे घ्यायच्या, तेवढंच आपल्याला फ्रेश मूड वाटतं. <clears throat> गळा बसलेला आहे माझा.
होईल मग आवाजात आता कसं आहे, माहेरी आल्याचा आवाज वाढते म्हणतात.
माझा कमी झाला का?
नाही नाही, वाढणारच आहे, थोडासा फरक पडणारच आहे.
हां.
बरेच जणच कमेंट येतात आपल्याला की राधिकाचा आवाज खूप कमी येते, पण माहेरी आल्याच्या नंतर आवाज वाढते ॲटोमॅटिक. चला, एकंदरीत आमचा प्रवास ते आणखी संपल्याच नाही आहे, चालू आहे. कारण पुण्यावरनं घरी, घरून दवाखान्याचा प्रवास कारंजातला, आता परत आणखी इकडे राधिकाच्या माहेरी चालूच आहे राहणं.
हो,
चला, हां, दगदगच नाही पण जास्त जवळ नाही, पण फ्रेश होते म्हणून त्या हिशोबानं आलेलं आहे.
दगदग वाटतं.
तसं तर याला मागं पुढेच चालू होतं. ठीक आहे, व्यवस्थित आहे म्हणे. डॉक्टर पण सांगितलं होतं काल, सांगितलं जेव्हा किंवा सोनोग्राफी वगैरे करून घ्या, पण जे आहे सध्या तरी व्यवस्थित आहे.
हो.
थोडंसं टॅबलेट वगैरे दिल्या, गोळ्या औषध दिल्या आणि बरं लागलं तिला पण, म्हणून मग चला म्हटलं काय हरकत नाही, थोडंसं जा. तसे थोडंसं फ्री वगैरे असल्यामुळे चला म्हटलं जायला काही हरकत नाही आणि भेटायला काही हरकत नाही.
हो.
राधिकाची भेट पण होऊन जाते. आणि आखाडी इकडं विशेष असते फेमस जास्तीत जास्त.
आणि सर्व लेकीबाई येत असतात म्हणतात लेक.
प्रत्येक काय असते, कुठेतरी मोठी जसं माहेरी वगैरे असतात, मोठी यात्रा असते, कुठं काही विशेष कार्यक्रम असतात, त्याच्या हिशोबानं जे असतात सर्व लेकबाई वगैरे माहेर येतात असं राधिकाचं म्हणणं आहे.
हो.
त्या हिशोबानं राधिका पण आलेली होती. आणि मागच्या वर्षीचा तुम्ही पाहिलाच आहे व्हिडिओ, तो पण एक वेळेस बघून घ्या कसा आहे कसा नाही. तर यात्रा वगैरे कशी भरतात, कशी दहीहंडी फुटते आणि विठ्ठल रुक्माईचं मंदिर मोठं आहे इथं प्रसिद्ध, ते पण त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. कारण यावरनं यात्रा झालेली होती, नाही तर यात्रेतला व्हिडिओ आला असता किंवा काहीतरी सांगितलं असतं, दहीहंडीचं दाखवलं असतं.
असं म्हणतात. आणि असं म्हणतात की पंढरपूरचं दुसरंच ठिकाण म्हटलं की पिंजरगाव मधलं, हा पंढरपूर.
हां, प्रत्येक ठिकाण पंढरपूर, प्रत्येक पंढरपूर.
ही माझी लहानी बहीण आहे. तर बघा ही खूप ॲक्टिव्ह आहे. तू शाळेत जात असते ना?
हाव.
तुला पोयम कोणती शिकवली टीचरने?
Apple apple.
Poem poem आता म्हटलं होतं ना तू, ऊपर पंखा चलता है.
ऊपर पंखा चलता है, नीचे मुन्ना सोता है.
हां, आणखी?
जॉनी जॉनी छो जाते सेते.
Johnny Johnny yes papa,
Nitin sugar no papa.
telling lies,
I no papa पिलन माऊस हा हा.
very good. आणि तू डान्स कसा करते का?
काकीचा पैसा दावाला पैसा कशाला गोळ तुमच्या गोळ्याचा त्या मी खाणीचा मसाला.
मसाला. <laughs> आणि डान्स कशी करते करून दाखव याच्यावर. हां, काकेत कळसा म्हण ना.
कशाला बोलो
हां,
तुमच्या घोड्याच्या कुत्ते मी यांच्या मसाला.
बघा खूप ॲक्टिव्ह आहे ही आणि हिचे खूप व्हिडिओ असतात, व्हिडिओ पाहत असता तुम्ही. तर बघा आता आम्ही जाऊ का मी घरी आता?
नाही.
माझ्या घरी?
नाही.
का बरं?
नाही.
जीजू आले ना मला घ्यायला?
नाही.
जीजू काय म्हणताय तुला?
काही नाही, मी बोलतो नाही.
बोलत नाही जीजूसोबत?
नाही, मी भेटतो भेटतो.
का बरं? काहून भेटत तू?
मी आता लहान आहे.
तू लहान आहे म्हणून भेटा?
हा.
का बरं भ्या लागते जीजूला?
मी लहान आहे म्हणून.
लहान आहे म्हणून भेटा?
हो.
कशाला भीत मग?
मी लहान आहे ना.
जीजू चॉकलेट नाही देत का तुला?
नाही.
काहून?
लहान आहे ना मी.
हो का? चल मग आता मला जा लागते माझ्या घरी.
नाही ना.
जाऊ नाही का?
नाही.
तू जाताना कशी रडशील का?
हा, नाही तो.
Very good. चला खूप ॲक्टिव्ह आहे ही. तर हिचे व्हिडिओ खूप असतात, हिचे व्हिडिओ पाहत चला तुम्ही. आणि बघा तिकडे मला आवाज दिलेला आहे, आता मी तिकडे जाते. तर बघा आम्हाला आता तयारी वगैरे झालेली आहे आमची, तर आम्हाला निघायचं आहे. तर आता सर्वांची तयारी झालेली आहे. ही माझी आत्या आहे आणि ही आई आहे माझी.
हा, हे बाबू संग बोला.
आवरलं काय सर्व आता?
हो, झालं आता.
हां, तर आता आम्हाला निघायचं आहे. तुझी लेक आल्यावर तुला कसं वाटलं मग?
मला एकदम चांगलं वाटलं.
<laughs> आई खूप दिवसापासून माझी वाट पाहत होती की तू तिकडं गेली फिरायला, आणि खूप दिवसापासून म्हणत होती तू कधी येणार आहे, कधी येणार आहे. आणि खूप दिवस झाले उन्हाळ्यामध्ये आलती मी, तर उन्हाळ्यापासून मी आलीच नव्हती इथं, तर त्यामुळं आता आलेले आई. फॅन बंद कर एक मिनिट. आणि हे माझी आतूबहीण आहे. हे अधिराज, अधिराज म्हणतो खूप. काय म्हणतो तू?
ठीक आहे मग.
तुला केक दिला तू काय बोलतो? हा, तो म्हणतो अरे बाबा. तर बघा माझा बर्थडे झाला होता, तर त्याने खूप मस्त बोलला होता. तो पण खूप ॲक्टिव्ह आहे. आणि बघा आमची तयारी पूर्ण झालेली आहे आता, चहा पाणी वगैरे सर्व झालेलं आहे, तर आम्हाला निघायचं आहे आता.
एक दिवसच झाला आज, ते खूप थोडंसं वाटलं तर आहे तिला, कारण तिची इच्छा होती की 2-3 दिवस थांबायचं, पण थोडंसं काम असल्यामुळेच लवकर जायचं आहे. पुढच्या वेळेस थांबावं लागेल.
तर मस्तपैकी आता मी बुधवारी येणार आहे आणि मस्त एन्जॉय करणार आहे.
माहेरचा एन्जॉयच असतो म्हणा, पण तरी आता पुढच्या वेळेस सांगता नाही येत नेमके कधी आहे. तर देऊ, हे बघा देऊ आलेले व्हिडिओमध्ये.
लपून लपून पाहिजे तुमची मेवणी लाजते तुम्हाला.
हा, लपून पाहते आणि खूप लाजते ते.
हा.
आणि स्पेशल याचा मागच्या वेळेस बरेच दिवस झाले व्हिडिओ घेतलेला होता, सर्वात लहान मेवणी म्हणून.
ए देऊ, बाय कर ना.
बायकांना पाहिजे.
हाय.
खूपच घाबरते, खूप लाजते ते. नाही येणार ती. चला झालं.